चिंतन श्री गुरुदेव दत्त अध्याय चौदावा कथासार गोपीचंदाने जालंधरनाथास खड्ड्यात पुरले जालंधरनाथाचा उपदेश मैनावतीने घेतल्यानंतर तिला झालेला आनंद पोटात माविनासा झाला व आज आल्याचे सार्थक झाले असे तिला वाटले परंतु आपला पती त्रिलोचन ह्याच्या शरीराची स्मशानात जशी राखरांगोळी झाली तशीच आपला पुत्र गोपीचंद ह्याची व्हाय वयाची म्हणून तिला परमखेदही झाला म्हणून मुलाला दोन बोधाच्या गोष्टी सांगण्यासाठी ती बहुत दिवसापर्यंत संधी पाहत होती माघ महिन्यातील एके दिवशी मैनावती महालाच्या गच्चीवर थंडीच्या निवारणासाठी उन्हात बसली होती त्याच संधीच गोपीचंद राजा खालच्या बासूस रत्नखचित चंदनाच्या चोरंगावर बसून स्त्रियांकडून जे लावून घेत होता दुसऱ्या सुंदर स्त्रियाही होत्या अशा मोठ्या राजा स्नान स्त्रिया आहे स्नाव मैनावतीला हे गोपीचंदाचे सुंदर शरीर नाश पावणार म्हणून वाईट वाटले तिला त्यावेळेस दुःखाचा उमाळा येऊन रडे लोटले ते काही केल्या आवरेना तिचे ते सुरू राजाच्या अंगावर पडले तेव्हा राजा चिकित होऊन ऊन पाणी कोठून पडले म्हणून इकडे तिकडे पाहू लागला तेव्हा माडीवर आपली आई रडत बसली आहे असे त्यास दिसले त्यावेळी राजा चूळ भरून दात घाशीत होता त्यावेळी राजा चूळ भरून दात घाशीत होता तो तसाच उठला व मातोश्रीपाशी गेला आणि तिच्या पाया पडून हात जोडून उभा राहिला नंतर तिला म्हणाला मातोश्री रडण्याचे कारण काय ते मला कृपा करून लवकर सांगावे तुम्हाला कोणी गांजेले ते सांगा ह्या वेळेस त्याचे डोळे फोडून टाकतो जर मी तुझे दुःख निवारण न केले तर तुझ्या पोटी मी जन्म घेतला तुझ्या मनाला संतोष होण्यासाठी मी कोणतीही गोष्ट करीन ती करताना प्रत्यक्ष प्राणावरही बेतले तरी तुझे दुःख निवारण केल्यापासून मी राहणार नाही गोपीचंद राजाचे हे भाषण ऐकून मैनावती म्हणाली की महान प्रत्यप अशा गोपीचंद राजाची मी माता असता मला असा कोण आहे परंतु मला दुःख होण्याचे कारण इतकेच की तुझा बाप तुझ्यासारखाच स्वरूपवान होता परंतु काळाने ग्रासल्यानंतरनं त्याच्या देहाची क्षणात राखरांगोळी होऊन गेली तुझ्या ह्या स्वरूपाची तरी तीच गत व्हावीची नाही म्हणून मला मोठे वाईट वाटते शरीराची व्यर्थ माती होऊ न देता कृतांत काळापासून चढवण्याची युक्ती योजावी हा मार्ग मला उत्तम दिसतो आपले हित होईल तितके करून घ्यावे गोपीचंदा क्षणभुंगुरेश्वर्यास न भूलता देहाचे सार्थक करून घे पण सध्याच्या तुझ्या वृत्तीकडे पाहून मला तुझी काकुळता येते व ह्या करताच रडे आले एरवी माझा कोणाकडून उपमर्द झाला नाही मग राजाने सांगितले की मातोश्री तुमचे म्हणणे खरे आहे पण सांप्रत असा गुरु मला कोठे मिळतो आहे प्रथमतः तो अमर असला तर तो मला अमर करेल व असा आजकाल कोणीतरी कोण तेव्हा मैनावती म्हणाली बाळा जालंदरनाथ त्याच प्रतीचा असून तो सांप्रत आपल्या नगरात आला आहे तरी तू त्यास कायेने वाचेने व मनाने शरण जा आणि ह्या नाशिवंत ऐश्वर्याचा लोभ न धरता त्याच्यापासून आपली काया अमर करून घे हे ऐकून गोपीचंदाने सांगितले की त्याच्या उपदेशाने मी माझी बायका मुले सुखसंपत्ती राज्यवैभव आदी करून सर्वांस अंतरेन ह्याकरता आज एकाएकी माझ्याने योग घेवणार नाही तरी मला आणखीन बारा वर्षे सर्व तऱ्हेचे विलास बघू दे मग मी गुरु शरण जाऊन योगमार्गाचा स्वीकार करीन व उत्तानपाद राजाच्या पुत्राप्रमाणे ब्रह्मांडात कीर्ती करून घेईन तेव्हा आई म्हणाली मुला ह्या देहाचा एका पाळाचासुद्धा खात्रीने भरोसा देता येत नाही असे असता तू एकदम बारा वर्षाची जोखीमदारी शिरावर घेतोस पण बाळा बारा वर्षे कुणी पाहिले आहेत कोणत्या वेळेस कसा प्रसंग उधरून येईल याचा नेम नाही मैनावती गोपीचंद राजास करीत असलेला हा बोध त्याची पट्टर आणि लोमावती दडून ऐकत होती तो ऐकून तिला त्यावेळेस दुःख झाले ती मनात म्हणू लागली की ही आई नव्हे वैरीन होय हे राजाचे ऐश्वर भोगावायचे सोडून त्याचा त्याग करण्यास सांगणारी ही आपली सासू नसून एक व्यवस्थित उत्पन्न झाली असे वाटते आता ह्याच उपाय तरी कोणता करावा अशा अनेक कल्पना तिच्या मनात येऊन ती आपल्या महालात गेली व तळमळत राहिली गोपीचंदाने मैनावतीचा उपदेश ऐकून उत्तर दिले की मातोश्री ज्या अर्थी तुझी अशी मर्जी आहे त्याअरती मीही तुझ्या इच्छेविरुद्ध वागत नाही पण त्या जलंधरनाथाचा प्रताप कसा आहे तो पाहून व त्याच्यापासून खचित माझे हित होईल अशी माझी खात्री झाली की मी त्या शरण जाऊन कार्यभाग सांधून घेईन आता तू हे सर्व मनातले दुःखम विचार काढून टाकून खुशाल आनंदाने राहा असे तिचे समाधान करून राजा स्नानास गेला इकडे राजाच्या प्रीतीतली मुख्य राणी लुमावती हिला राजास मैनावतीने केलेला उपदेश न पटल्याने तिने निराळाच प्रयत्न चालविला तिने आपल्या दुसऱ्या पाच सात राणींना बोलवून व त्यांचा चांगला आदर सत्कार करून त्यांना मैनावतीचा राजास बिघडून योग देण्याचा घाट कळविला ती म्हणाली गोपीचंद राजास जगातून उठवून लावण्याचा मैनावती मनसोबा करीत आहे जालंधर म्हणून कोणी एक ढोंगी गावात आला आहे व त्याचा अनुग्रह राजास देऊन त्याला जोगी बनविण्याची तिची इच्छा आहे मैनावतीची ते बोलणे प्रत्यक्ष मी आपल्या कानांनी ऐकले तिच्या उपदेशाने राजाचेही मन वळले आहे त्याचे मन उदास झाल्यावर राजे वैभव सर्व संपलेच म्हणावयाचे मग आपल्या स्तरी जगून कोणता उपयोग घडावायचा आहे परचक्र येऊन सर्व वैभवाचे दुदान होऊन जाईल तरी असे न होऊ देण्यासाठी आताच एखादी युक्ती काढा म्हणजे त्याचा तो बेत आपणास मोडून टाकता येईल लुमावतीने चौथींच्या मनात अशा तऱ्हेचे विकल्प भरून त्यांची मने दूषित केली परंतु कोणासही चांगली युक्ती सूचना त्या अवघ्या जणी चिंतेत पडून रडू लागल्या ते पाहून लुमावती हिने असा विचार केला की मैनावतीवर खोटा आळ घेतल्याखेरीज प्रसंगातून सुटका नाही म्हणून राजास असे सांगावे की जालंधर म्हणून जो वैरागी गावात आला आहे त्याची बायकांवर वाईट नजर असून महिनावतीस काम विकार सहन होत नसल्यामुळे ती त्याच्या नादी लागली आहे तसेच राजास बोध करून व त्यास योग देऊन तीर्थाटनास पाठवावे आणि नाथास राज्यावर बसवून आपण निर्धास्तपणे त्या जालंधर नाथा समागमे विषय विलासाचा उपयोग घ्यावा असा त्या दोघांचा मतलब आहे असे आपण राजास सांगून मनात विकल्प येऊ दिला म्हणजे राजास अतिशय क्रोध येईल व तो जालंधराचा एका क्षणात नाश करील तो बेत लुमावतीने इतर स्त्रियांस सांगितला व त्यांना तो पसंत पडून त्या सर्व आपापल्या महालात गेल्या त्या दिवशी राजा सर्व दिवसभर राजकीय कारभार पाहून पा। रात्रीस भोजन झाल्यानंतर सर्वांसह मुख्य राणी जी लुमावती हिच्या महालात गेला तिने त्यास मंचकावर बसविल्यानंतर गोडगोड बोलून त्याच्या प्रेमास पाजर आणला तो पूर्ण प्रेमात आल्यावर ती हात जोडून म्हणाली की माझ्या ऐकण्यात एक गोष्ट आली आहे पण ती तुमच्यापाशी सांगावयास मला भीती वाटते व न बोलता तशीच गुप्त ठेवली तर मोठा अनर्थ घडून येईल असे मी दोहींकडून चिंतेत पडले आहे तेव्हा राजा म्हणाला तू मनात काही किंतू आणल्याशिवाय चित्ताने मला सर्व सांग मग अभय वचन देत असाल तर बोलते असे तिने त्या सांगितल्यावर त्याने तिला अभय वचन दिले नंतर तिने संकेत केल्याप्रमाणे वरील मजकूर त्यास समजाविला आणि म्हटले की आमच्या सौभाग्य सुखाचा बाद न येण्यासाठी तुम्ही बारकाईने दूरवर विचार करून जे बरे दिसेल ते करा तो मजकूर राजाने ऐकल्यावर त्यास ते खरी वाटून रागाने तो अगदी लाल होऊन गेला मग राजाने प्रधानास सांगून जालंधरास आणविले व एक मोठी खाच खाणून ते त्यास लुटून दिले नंतर त्यावर घोड्याची लिद घालून खाच भरून टाकली आणि जर ही गोष्ट कोणाकडून उघडकीस आली तर त्यास जीवे मारून टाकेल अशी त्यावेळेस हजर असणाऱ्या सर्वांना सक्तताकीद दिली राजा प्राण घेईल त्या भीतीस्तव ही गोष्ट कोणी उघडकीस आणली नाही व मध्यरात्रीच्या सुमारास कार्यभाग करून घेतल्यामुळे ही गोष्ट लोकांनाही समजली नाही, नाही। दुसरे दिवशी सकाळी जालंधरनाथ कोटी निघून गेल्याची वार्ता गावभर झाली तेव्हा तो वैरागी असल्यामुळे लोक त्याच्याविषयी अनेक तर्क योजू लागले गुरुजी निघून गेल्याची वार्ता दासीने मैनावती सांगितली तेव्हा तिला फार दुःख झाले करून तिने योजने जागी राहून गेला हे पाहून मैनावतीस पण राजांना परमानंद झाला आणि गावकऱ्यास त्या साधूचे दर्शन अंतरले ज्या त्या खड्ड्यात वज्रासन घालून आखाशास्त्राची योजना करून स्वस्थ बसून राहिला आकाशास्त्र सुबुते असल्याने व त्यावर व ज्या योजना केल्याने लिहिद वरच्यावर राहून गेली ह्यामुळे त्याच खड्ड्यात निर्भयपणे राहता आले श्रुतेहो आता त्याचा दबा संपूर्ण झाला श्रुतेहो तुम्हाला जर आजची कथा मनापासून आवडली असेल तर आपले व्हिडिओला लाईक करा आपले चॅनेल भरपूर जणांपर्यंत शेअर करा आणि जाता जाता आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका भेटूया पुढील नवीन व्हिडिओमध्ये धन्यवाद